महत्त्वाची बातमी. नमो नेत्र संजीवनी अभियानांतर्गत मोफत नेत्र चिकित्सा व आरोग्य शिबिर संपन्न. आज 24 सप्टेंबर 2025 रोजी नमो नेत्र संजीवनी अभियानांतर्गत मोफत नेत्र चिकित्सा व आरोग्य शिबिराचे जैताई मंदिर, वणी येथे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत पार पडलेल्या या शिबिरात तब्बल 350हून अधिक रुग्णांनी लाभ घेतला. यापैकी 40 रुग्ण शस्त्रक्रियेसाठी पात्र ठरले. त्यापैकी 20 जणांना नागपूर येथे रवाना करण्यात आले असून उर्वरित 20 रुग्णांना 24 सप्टेंबर रोजी शस्त्रक्रियेसाठी पाठविण्यात येणार आहे, अशी माहिती भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांनी दिली. मोफत नेत्र तपासणी, औषधोपचार व शस्त्रक्रियेची सुविधा मिळाल्याने नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. या शिबिराला मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळाल्याचे यावेळी चित्र पाहायला मिळाले.